मित्रांनो, आता आपण जातोय टिटवाळा. टिटवाळा श्री सिद्धिविनायक मंदिर आणि त्याला क- कालाराम काळू
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
मंदिर पण म्हणतात. तर आता आपण गाडीवर बसलेलो आहे, गाडीनं प्रवास करतोय. हा माझा दुसरा ब्लॉग आहे मित्रांनो. हे बघा, गाडीनं प्रवास करतोय. आता आता आम्ही चाललेलो आहे. बाईक थोडी खराब झालेली आहे, बाईक आता नवीन घ्यावी लागेल. हा, जेव्हा माझी सासूबाई पैसे देईल तेव्हा आता.
बड़ा हरामी हो बेटा.
आपण चालत असताना, जात असताना बघा पाऊस चालू झाला. या दिवशी पाऊस चालू होणार होता रविवारीच, बाकीच्या दिवशी उघडलेला होता. पण हा बघा आता हा पावसाचं पण काय आता वातावरणच झालंय, काहीच सांगू शकत नाही.
A few moments later.
हा हा जो आहे हा एंट्री गेट आहे. हा बघा, इथं तुम्ही फोर व्हीलर पार्क करू शकता. तसेच टू व्हीलरची पण पार्किंग आहे. इथं टू व्हीलरची वीस रुपये आणि फोर व्हीलरचे तीस रुपये आहे. तर हे बघा मित्रांनो, इथं पुढं तलाव आहे. हे बघा, हा बघा मित्रांनो, हा आहे बाहेरचा व्ह्यू. आणि हे जे आहे हे मंदिरचं वरचं टोक आहे आणि इकडं फिरण्यासाठी पण भरपूर जागा आहे तुम्हाला. तर आता आपण आलेलो आहे या तलावाच्या इथं. हे बघा, ती बोट आहे. तुम्ही बोटिंगसुद्धा इथं करायची असेल तर करू शकताय.
हा, कल्याण
ते तुम्हाला ति-, काहीतरी तिकीट असणार. हे तलाव आहे, इथं बाहेर मस्तपैकी वातावरण चांगलं असतं. हे बघा, इकडचं बाहेरचं व्ह्यू आहे. इथं तुम्ही चालून पण जाऊ शकताय.
A few moments later.
तर हे बघा मित्रांनो, आता एंट्री गेट, एंट्री करतोय आम्ही मंदिरात. मंदिरात जाऊया, दर्शन घेऊ. पुढे बघा.
खोट बोलायचं नाही.
तर हे बघा मित्रांनो, आपण आता इथे आलेलो आहे. इथं पुढे सूचना बघा आहे, मोबाईल बंद ठेवायचा म्हणून. तर आपण मोबाईल बंद ठेवू.
आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत.
नो, हा मधचा व्ह्यू आहे आणि हा गणपती. इथे तुम्ही दर्शनाला याल तर, अ, फोटो काढताना थोडं विचारून काढा याचा. तर हा जो आहे हा बाहेरचा व्ह्यू आहे. हे बघा, सिद्धिविनायक मंदिर टिटवाळा असं नाव आहे. हा जो आहे हा बाहेरचा व्ह्यू आहे. इथं तुम्ही फोटो वगैरे काढायचे असतील तर फोटो काढू शकता. इथं मस्त फोटो तुमचे येणार. आणि ते इथं, इथं मंदिराचा गेट आहे, तुम्ही इथून जाऊ शकताय पुढे. तसंच ते पुढे आहे, तिथं तुम्हाला, अ, शॉपिंग वगैरे करायची असेल, म्हणजे गणपतीची मूर्ती वगैरे करायची घ्यायची असेल, तिथून तुम्ही घेऊ शकताय. तर आपण चला जाऊया आता तिकडे जाऊया.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण इकडं आलेलो आहे. इकडे तुम्हाला मोदक वगैरे काय प्रसाद घ्यायचा असेल तर इकडे तुम्ही घेऊ शकताय. इकडे तुम्हाला, अ, थोडं, अ, कमी, थोडं कमी किमतीत भेटणार, पण स्वस्त भेटणार इकडं.
इकडं तुम्हाला हे सगळी प्रसाद वगैरे सर्व देव देवाचे दर्शन वगैरे मूर्त्या वगैरे सगळं भेटणार इकडं. हे बघा, इकडं वेफर्स वगैरे आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते. तर चला, आणि इकडं हे प पुस्तकं पण आहेत, तुम्हाला कोणतं पुस्तक पाहिजे असेल तर इथून घेऊ शकताय. तर हे बघा मित्रांनो, इथं चपला काढायच्या आणि मध्ये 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 जायचं आहे. तर चला, इथं इथं पण तुम्हाला व्हिडिओग्राफी किंवा फोटो काढणं अलाउड नाही आहे. वि तुम्हाला जर काढायची असेल तर विचारून काढा. हे बघा, हे तुम्हाला मूर्ती वगैरे घ्यायची असेल तर इथून तुम्ही मूर्ती वगैरे घेऊ शकतात.
वैशाली गणपतीची मूर्ती घेतली घ्या
हे बघा, इथं मूर्ती आहेत भरपूर अशा चांगल्या चांगल्या, तुम्हाला जी पाहिजे तर तुम्ही घेऊ शकताय. तिकडं पुढं पुस्तकं पण लावलेले आहेत.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हे बघा, इकडं पुस्तकं पण लावलेलं आहेत, तुम्हाला पुस्तकं घ्यायची असेल ते पण घेऊ शकता. हे बघा, राधाकृष्णाची मूर्ती. हे बघा, इथं तुम्हाला सर्व मूर्त्या, सर्व प्रकारच्या मूर्त्या मस्तपैकी भेटून जातील. हे बघा, इथं हे शंकराचं, हे तुम्हाला हे पण भेटेल. इथं तुम्हाला जर दोरी पाहिजे असेल ती पण भेटेल, दे हाताला बांधण्यासाठी किंवा हे इथं प्रसाद पण सगळं तुम्हाला भेटणार, पुस्तकं पण आहेत इथं. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया बाहेर. हे बघा, मूर्त्या वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकताय. इकडं किचन वगैरे सर्वच तुम्हाला भेटून जाणार. तर मित्रांनो, आपण जिथं चपला काढल्या होत्या तिथं आता जात आहे. इथं तुम्हाला होलसेल कमी किमतीत प्रसाद वगैरे भेटून जाईल. इथून आम्ही प्रसाद घेतला होता. तसेच या दुकानाचं दुकानाचा नंबर बहात्तर आहे, इथून तुम्ही घेऊ शकताय प्रसाद वगैरे. तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. तर हा जर जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच सबस्क्राईब करा. आप नवीन नवीन व्हिडिओ मी आणत राहतो, बघत राहा आपल्या चॅनलला.